हा दिवस नाही केवळ उत्सवाचा, हा दिवस नाही केवळ उत्सवाचा, हा श्वास आहे लोकशाहीचा. संविधान ज्याने घडविला महान, संविधान ज्याने घडविला देश महान, तो भारत आज भारत अभिमान अभिमान अभिमान.
बातमी.
जालना जिल्ह्याच्या भूमीत आज घुमतो संविधान ज्याने घडविला देश महान, तो भारत आज
आदरणीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना सलामी चालू होती पोलीस दलाकडून आणि त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे काही प्रतिनिधी चांगलं फुटेज यावं, कारण कुणालाही वाटतं आमच्या चॅनलला पालकमंत्र्यांचं चांगलं फुटेज जावं म्हणून पत्रकार गेले होते आणि ते शूट करत ते शूट करत असताना काही मुजोर पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आणि त्यांनी धक्काबुक्की करत पोलिसांना पोलिसांनी पत्रकारांना बाहेर हाकललं. खरं पाहिलं तर पत्रकार इथं चांगला कार्यक्रम दाखवण्यासाठी चालले होते, मात्र पोलिसांच्या मनात काय आलं काय माहित आणि पोलिसांनी अचानक सांगितलं की पत्रकारांना बाजूला करा, बाजूला करा अशी अनाउन्समेंट झाली. त्याची पद्धत असते, पोलिसांना प्रशिक्षण दिलेलं असतं, त्यांनी व्यवस्थित बोलून पत्रकारांना बाहेर काढू शकत होते. यावेळी धक्काबुक्की करण्याची काहीच गरज नव्हती, मगरुरी करण्याची काही गरज नव्हती. अक्षरशः पोलिसांनी चांगल्या चॅनलचे, नॅशनल चॅनलचे जे ब्युरो होते, जे जिल्हा प्रतिनिधी होते, त्यांना धक्काबुक्की करत तिथून बाहेर काढले. एकीकडे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात दोन दोन खून व्हायला लागले, ड्रग्ज विकताय, गांजा विकताय, सगळे अवैध धंदे चालू आहे, वाळू चालू आहे. इकडे सगळी पोलिसांचे हप्ते घेऊन चुप्पी आहे, कोण कुठून किती हप्ते आणतं याचे रेकॉर्ड सगळे आहेत ना पत्रकारांकडे. पत्रकार जर त्यांच्या जागेवर आले तर पोलिसांना काम करणं मुश्किल होईल. पण अशा प्रकारे इतक्या सार्वजनिक ठिकाणी सगळे व्हीआयपी बसलेत, लोकप्रतिनिधी स्टेजच्या डाव्या साईडला सगळे बसलेत, उजव्या साईडला सगळी सर्वसामान्य जनता बसली. ज्या जनतेचे प्रश्न पत्रकार मांडतो ती जनता इथेच आहे, ज्या व्हीआयपीच्या बातम्या आपण करतो ते व्हीआयपी इथे आहेत, त्यांच्या समोर पत्रकारांचा असा अपमान आणि पत्रकारांनी हा अपमान का सहन करायचा?
अ, जालना येथील पोलीस कवायत मैदानावरती परेड अ, चालू असताना पत्रकार वार्तांकन करत असताना पत्रकारांना काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून धक्काबुक्की आणि अर्वाच्य भाषेमध्ये शब्दप्रयोग झालेला आहे, जे की चुकीचा आहे. पत्रकार हा अ, वार्तांकन करतो, लोकांना त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचत असतो, परंतु अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांच्यासोबत कृत्य करणं हे निषेधार्थ आहे. त्यामुळे मी या घटनेचा निषेध करतो. संबंधित कर्मचारी कोण आहे त्याच्यावरती योग्य ती कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी. पत्रकारांवरती दबाव किंवा त्यांना दाबण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाने करू नये. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या स्तंभावरती जर घाव पडत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे या घटनेचा मी निषेध करतो आणि संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
अच्युत मोरे, जिल्हा मराठी पत्रकार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष.
प्रजासत्ताक दिनाचं आज आमचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या पालकमंत्र्यांच्या प्रोग्रामचं शूट करत होते. पालकमंत्री ज्या पद्धतीनं आता आपल्याकडं परेड निरीक्षण करायला आल्या, परेड निरीक्षण चालू असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथं गेल्यानंतर या जालन्याच्या पोलिसांनी कुठंतरी संयम राखला पाहिजे होता, परंतु संयम न राखता पोलिसांनी त्या आमच्या कर्मचारी आमच्या पूर्ण मीडियातील पत्रकारांना धक्काबुक्की केली, धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकार संरक्षण कायदा असताना पत्रकारांचं संरक्षण तर व्हायचं दूरच राहिलं, परंतु पत्रकारावर जर पोलीस प्रशासनाच अशा पद्धतीने अन्याय करू लागलं तर याला कुठेतरी वाचा फोडावी लागेल. म्हणून आमचं पालकमंत्री महोदयांना एक आव्हान आहे की जर जालन्यामध्ये दर दिवसाला दिवसाढवळ्या खून होतात, मग ह्या खुन्यांना खुन्यामागचा कोण आका आहे त्याला शोधण्याचं सोडून दिलं जातं आणि पत्रकारांवर अशा पद्धतीने दादागिरी करण्यापेक्षा त्यांनी हे जे काय गुंडागर्दी चालू आहे गावामध्ये ती बंद केली पाहिजे. गावामध्ये जे वातावरण खराब केलेलं जात आहे त्या वातावरणाला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. हे सोडून देऊन उठसूट तुम्ही पत्रकारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार असाल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भरत मानकर.